सोडा लवकर, वेळ काढू नका.
माझा असा कोणी झापला.
या ठिकाणी हर्ष चायनीज सेंटरचे मालक आमचे मित्र गुरव यांच्याकडून समालोचकासाठी 500 रुपयाचे इनाम आलेलं आहे. हर्ष चायनीज सेंटर वाले गुरव दादा आणि गुरव वहिनी, मी आपला मनापासून आभारी आहे. जोडी सुटली, जोडी सुटली. अमोल गुरव बुरबाडवाला जोडी पळवतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं अमोल? मागे पुढे मागे पुढे काय करतोय? असं नाही चालणार. एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे हरपुड्यातल्या घुगांचा राडा पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला. 20-90.
यशाचे पहिले
चला जोडी नंबर 13 आदित्य इंदुलकर हेदली.
यशांच्या बैलाने आमच्या बघले मज्जा येईल.
संगमेश्वर तालुक्यातली जोडी आहे. हिंदलीतल्या इंदुलकर साहेबांचा साज येतो पाहायला. चला येऊ द्या जोडी. जोडीचा ड्रायव्हर असणारे अर्थातच रामो हुमणे आगवेकर. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत सकाळपासून या ठिकाणी हा कार्यक्रम चालू आहे. कोणी चिखलात उभे आहेत, कोणी रॅलिंगला घासून उभे आहेत, कोणी बांधावर चढलेत, कोण झाडावर चढलेत. जिथून मिळेल तिथून आस्वाद घेतला जातोय या कार्यक्रमाचा. जोडी आली मैदानात. डावीकडे पळायला आला हिंदीतल्या इंदुलकरांचा शिवा आणि उजवीकडे त्याच्या सॉरी सोन्या शिवा आणि त्याच्या जोडीने आला आगव्यातल्या हुमण्यांचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर रामू. ते पेटेवाला मागो. बघूया काय करतो रामू हुमणे. शिवा आणि सोन्या साथ असायचा इंदुलकरांचा, पण आज या ठिकाणी शिवाच्या जोडीला शंभूला आणलाय. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. रामू हुमणे आगवेकर शेवटच्या टप्प्यात. 17-06. सगळ्यांचे रेकॉर्ड ब्रेक झाले आणि ही जोडी टॉपला आली. पण घाटीवाले कितीही पळाले तरी गावठीचा पहिला आहे 16:59. अहो गावठी ते गावठी या तांबड्या मातीतलेच आहेत ते. चला पुढची जोडी, जोडी नंबर 14 निखिल पंधेरे मोरडे, सोन्या आणि सागर. चला मोरडेकर जोडी या पुढे. चला येऊ द्या पटकन. मोरडे गवळवाडी, ज्या मोरडे गवळवाडीमध्ये 31 तारखेला म्हणजे गौरी येत आहेत त्या दिवशी भव्य दिव्य मैदान होणार आहे. धन्यवाद हर चायनीज सेंटरवाले, मनापासून मी आपला आभारी आहे. समालोचकासाठी 500 रुपयाचं पारितोषिक त्यांनी या ठिकाणी आणून दिलेलं आहे.
हा ते समज.
चला घ्या जोडी पुढे घ्या. मोरडे गवळवाडीतला साज येतोय पळायला, सोन्या आणि सागर.
ए बाळू
बाबूदादा गोपाळच्या हातात जोडी दिलेली आहे.
मग तू समोर आहे.
31 तारखेला गौरीच्या दिवशी मोरड्यामध्ये मैदान होणार आहे. बघूया त्याच मोरड्यातल्या गौरवाडीतला साज पडतोय, सुंदर जोडी पडते. घे बॅट घे, बॅट घे. वाढव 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 वाढव. काय झालं? परतानावर बैल उभा का राहिला? बराच वेळ गेला. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याचे परतान गर्दन होणार तो टॉपकडे जाणार. 21:56. परतानाला वेळ बराच गेला. जाताना जोडी 8 सेकंदात गेली होती. जोडी नंबर 15 अक्षय महादेव हरेकर तुरळ, पक्ष आणि वजीर.
काल्याच्या
15 नंबरला अक्षय महादेव हरेकर तुरळवाले जोडी घ्या पुढा.
मग खाल्ला तिथं.
चला वेळ काढू नका. गावठीवाल्यांनी रेकॉर्ड केला बघा, 2 तास 5 मिनिटांमध्ये 70 जोड्या पळाल्या. घाटीवाले किती वेळेचा रेकॉर्ड करतात बघूया.
तर नाही गवतावर.
जोडी आली मैदानात. अक्षय महादेव हरेकर तुरळकरांचा पक्ष आणि वजीर आला.
छोटी सुट्टी तिथेच असतो. छोटी सुट्टीत त्यांच्या स्वर्गात येत असतात. किती पोरं येत आहेत? तू इथं थांब, तू इथं थांब.
एकूण 127 जोड्यांचा थरार आपण पाहतोय. हरेकरांचा पक्ष आणि वजीराला परत एकदा गुलाल किंग छोट्या जाधव.
त्यांची एकच फोडलं.
अरे नाही, दोन पडले मी तिथे खोललं नाही, याला एक करून गेलं.
जाऊ दे जोरात, सुंदर अशी सुट्टी झाली. छोट्या जाधव गुलाल किंग नामांकित ड्रायव्हर आहे, कासम्याची जजमेंट आहे, पांढऱ्या गुरुवाचा चेला आहे. घे त्याला फिरव लवकर, एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढव, वाढायला पाहिजे, अजून वाढायला पाहिजे. जबरदस्त वेगाची दोन्ही बैल या ठिकाणी पळताय. 19:01. चला जोडी नंबर 16 राजपाल कदम वनगुळे शिवमानी शक्ती. चला वनगुळेवाले जोडी घ्या पुढे, वनगुळेवाले.
त्याला इथं घे जागेवर.
पुन्हा
आला.
आज काही कबड्डी खेळूया.
काय झालं, जोडीला वेळ का लागतोय? 16 नंबर जोडी यायला एवढा वेळ का लागतोय? तो पुढच्या सगळ्या जोड्या झोपून तयार ठेवा. 25 नंबर पर्यंत जोड्या झोपलेल्या असल्या पाहिजे. एवढा वेळ काढून चालणार नाही. 16 नंबर वाले चला पटकन. कार्यकर्ते बघा जरा पुढे जाऊन बघा येत आहेत का. राजपाल कदम वनगुळे 16 नंबरला, 17 नंबरला केदारलिंग प्रसन्न बोरसूतवाले, 18 नंबरला धने केदारलिंग प्रसन्न कोष्टेवाडीवाले, 19 नंबरला उमेश गोपाळ देसाई देवरुखवाले, 20 नंबरला भैरी चंडिका प्रसन्न तांबेडीवाले. चला वनगुळेवाले चला. राजपाल कदम वनगुळेकरांचा शिवम आणि शक्ती येऊ द्या.
शाळेत शेवटी नाही गेला, शाळेत नाही गेला.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा ओंकार घाणेकर जबरदस्त वेगात जोडी सुटली. जाऊ दे पुढा, जाऊ दे पुढा, हे फिरो, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. इथं सुद्धा मला वाटतं 16, 17 आणि 18 अशीच लढत होणार आहे. जाऊ दे जोरात. 18:31. चला जोडी नंबर 17 केदारलिंग प्रसन्न बोरसूत, केदारलिंग प्रसन्न बोरसूत जोडी घ्या पुढं.
बरोबर पडला होता तो बघ.
1983 ला मैदान लॉक झाले. आर्यन सकपाळ दाभोळेवाले 1983 ला 10व्या नंबरवर आहे. चला आता पळा. टार्गेट एकदा नजरेसमोर असलं की प्रत्येकाला पळायला पण मजा येते. ज्यांना गुलाल घ्यायचा त्यांना आता 1983च्या आतमध्ये पळावं लागेल.
काहीतरी कसा कापून
चला हो चला, जोडी नंबर 17 घ्या पुढे. केदारलिंग प्रसन्न बोरसूत. काय झालं, हे घाटेवाले बहुतेक संध्याकाळी इथंच राहायला लावतायत. एवढा वेळ काढून कसं चालेल? बोरसूतवाले जोडी घ्या पुढे. बोरसूतवाले
इथे जेवणार हा दिसतोय.
हा
तुझं डोकं येतं मध्ये, ह्या साईडला येऊ नको.
हा ऋषभ मला पुढे पुढे नेतोय.
लाईव्ह वाले दिसत नाही असा फोन येतोय, काय होतंय बघा.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना? बोरसूतवाल्याला काय एवढा वेळ लागतोय? केदारलिंग प्रसन्न बोरसूत सर्जा आणि शिवा येणार आहे का नाही? सोनू काय झालं बा? आजच मैदान करायचं आहे ना, मग येऊ दे का नाही? कधी येणार? अजून बैल कुठं दूर दूरवर दिसत नाही आणि हे हात दाखवतायत येणार येणार, आला आला. तो तिकडे 2 बोटा दाखवतोय, एक 5 बोटा दाखवतोय. काय चाललंय? चिट्ट्या उडवून झाले किती तास? बैल झोपायला वेळ लागतो किती? चला ओ बोरसूतवाले, काय झालं? एवढा वेळ का घेताय? अजिबात कोणी हात दाखवू नका आणि बोटाचं अजिबात खेळू नका. जोड्या येऊ द्या पटापट. गावठीवाल्याने बघा किती सहकार्य केले. 2 तास 5 मिनिटांमध्ये 70 जण पळाले आणि तुमचा अजून 17वाला येतोय, अर्धा तास होऊन गेला. मैदान शिस्तीतच चालू आहे, बेशिस्त करू नका. बोरसूतवाले आता परत हात दाखवला होता, जोडी शेवटला ठेवली जाय. 18 नंबरला धनी केदारलिंग प्रसन्न कोल्हेवाडी. 18 नंबर कोल्हेवाडीवाले बैल पुढे घ्या. 18 नंबर कोल्हेवाडी बैल पुढे घ्या. जोडी आणि मैदानात केदारलिंग प्रसन्न बोरसुतकरांच्या नावावर पडणार आहे शिवा. ज्या शिवा आणि शंकरला मागील 2-3 वर्ष गाजवली होती, असा बोरसुतकरांचा शिवा आला उजवीकडे पळायला आणि डावीकडे त्याच्या जोडीला पळणार डीजेच्या तालावर धावणारा सर्जा.
ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या. बघूया शिवा, खर तर शिवाचं वय झालं, त्यानं उमेदीमध्ये अनेक मैदानं गाजवली, त्याची कारकीर्द सुवर्णाक्षराने लिहिली गेली. तोच शिवा आज बघूया काय करतो. ए शिवा, चल, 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 चल. कुठं चाललाय तो तिकडचं, कुठं चाललाय? जाऊ दे पुढं. घे शिवा मागे, शिवा मागे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागला आता मात्र. वाढव, येऊ दे जोरात. बोरसुतकरांच्या नावावर नशीब आजमावलं जात आहे. 20-77, 19-83 ला लॉक आहे. जोडी नंबर 17, जोडी नंबर 18, धनी केदारलिंग प्रसन्न कोल्हेवाडी. चला कोल्हेवाडकर जोडी घ्या पुढे. 18 नंबर आले, कोल्हेवाडीवाले आले. वजीर आणि सरदार परत एकदा जोडी पळवणार सिद्धू गोपाळ. धनी केदारलिंग प्रसन्न कोल्हेवाडी. सन्माननीय अभिजितजी शेट्टे साहेब जे नेहमी या मंडळाच्या पाठीशी असतात, आता देखील ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळी उद्घाटन करून गेले होते. आलाय जोडी मैदानात आली. वजीर आला सरदारच्या जोडीला. आणि दादा शिंदेना बोलावलं जातंय. हा लागला वजीर. सुंदर सुट्टी झाली, सरळ सुतात सुट्टी झाली. सुंदर जोडी पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, फिरव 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 फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. लांब टांग्या बैल आणि लांब टांग्या ड्रायव्हर. गती मात्र वाढायला हवी अजून. शेवटच्या टप्प्यात 20-14 नाही चालणार. चला जोडी नंबर 19, उमेश गोपाळ देसाई देवरुख. देसाईकरांचा साज येतोय, देसाई देवरुखकरांचा साज येतोय. बाकीच्याने मागं व्हा, कारण हरपुड्याचं मैदान आठवा.
आणि मैदानाची
हरपुड्याच्या मैदानात हाच मला वाटतं देसाईंचा साज होता. येऊ द्या देसाई बैल घ्या पुढं. ए रेडी मागे घ्या रे. सोने आणि शिवा नामांकित जोडी आहे.
चला देसाई, तुमचा शिवाय तुम्ही माईक बंद ठेवलाय, घ्या बैल लवकर पुढे. देसाईंचा शिवा आणि सोन्या नामांकित जोडी आहे, देवरुखातली जोडी आहे. काय झालं, का पुढे येत नाही? निश्चितच देवरुखचे देसाई म्हणजे एक काळ बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी गाजवला होता. आज बघूया घरच्या मैदानावर जोडी पळणार आहे, पण वेळ काय एवढा लागतोय? बैल कुठे देसाईच्या वाड्यात नेऊन बांधलं होतं का काय? अरे आणा बाबा. चला जोडी नंबर 20 भैरी चंडिका प्रसन्न तांबेडी जोडी घ्या पुढा. चला भैरी चंडिका प्रसन्न तांबेडी 20 नंबरची जोडी या देसाईची जोडी. थोडासा प्रॉब्लेम झालाय, माणूस इथे येऊन सांगून गेला उशिरा येणार आहे. तांबेडीवाले आपली बैल घ्या पुढं. लक्षात घ्या, या क्षेत्रात जो आधी पळतो त्याचा फायदा असतो आणि जो उशिराने येतो त्याचं नुकसान असतं, कारण तोपर्यंत मैदान खोल झालेलं असतं. आली जोडी मैदानात. भैरी चंडिका प्रसन्न तांबेडीकरांचा बंडे आणि सागर आला. ज्या जोडीनं कडवईच्या मैदानात पहिला नंबर केला होता, परवाच्या मैदानात तिसरा नंबर केला होता, असा तांबेडीच्या रोशन ब्रिडांचा 6.